मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत गणेश पुराण. तर तुमचं काही बरेच काही गावांच्या कमेंट्स पण आल्या आणि बरेच काही तुम्ही गणेश पुराण श्रवण केलं तर आणि माझा आत्मविश्वास वाढवला, तर असाच माझा आत्मविश्वास वाढवत राहा. तर आता बी कोणी नवीन आलं असेल चॅनलला तर लाल बटनवर सबस्क्राईब करून घ्या, ऑलवर क्लिक करा, हे जास्तीत जास्त जणांना शेअर करा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकलं होतं की कामधेनूचा पराक्रम कसा झालेला आहे, दुर्वाचे महात्म्य, संकष्टी चतुर्थीचे महात्म्य ऐकले आणि दुर्वा गणेशाला का प्रिय आहे आणि सुल सुलभ सुमद्रा हे कसे बैल झाले असे संपूर्ण महात्म्य आपण ऐकलं. आणि ज्यांना पुत्र नाही त्यांनी संकष्टी चतुर्थीचे व्रत कसे करावे, त्याचे उद्यापन कसे करावे पुत्रप्राप्तीसाठी, हे संपूर्ण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमाने आता कामधेनूचा पराक्रम आपण मागच्याच व्हिडिओमध्ये ऐकलेला होता, तरी पण आपण त्याचं थोडंसं इंट्रो घेऊन घेऊ, म्हणजे आपल्या लवकर कथा डोक्यात येते, लक्षात येते की मागच्या व्हिडिओची काय होती. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण सहस्त्रजुनूला कामधेनूचा मोह सुटला होता. जमदग्नीस जमदग्नीच म्हणाला होता की मुनिवर्य, तुम्ही जंगलात राहता, तुम्हाला कामधेनूची काय गरज आहे, त्यापेक्षा तुम्ही ती कामधेनू मला देऊन द्या आणि सर्व सर्व समर्थ असा मी राजा आहे, म्हणून कामधेनूची मला जास्त गरज आहे, असे त्या राजाने सहस्रजुनूला सांगितला होता. आता तुम्ही जर दिली नाही तर मात्र तुमच्यापासून मी हिसकावून घेईल. त्यावर ऋषी म्हणाले, हे राजा, तू प्रजेचा पालक आहेस, या जानवेने तुझा सत्कार केला, माझ्या मान सन्मान केला, तू इतका नीच असशील असे मला वाटले नाही, असे त्या ऋषीने त्या राजाला सांगितले. इथपर्यंत आपली कथा आली होती. आता जमदग्नीचा मृत्यू कसा झाला त्याची आता आपण पुढे कथा करणार आहोत. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, एक पाण्याची बाटली भरून घ्या, दोन अगरबत्ती लावा, दोन अगरबत्तीतली थोडी रक्षा त्या पाण्याच्या बाटलीत टाका. ते पाणी आपल्या मुलं अभ्यास करत नसणार, जिद्दी असतील, हट्टी असतील तर ते पाणी तुम्ही त्या मुलांना प्यायला द्या, म्हणजे ते सर्व त्यांच्या जिद्दीपणा, उलट बोलत असतील, रागवत असतील, सर्व काही त्यांची चिडचिड असेल ते दूर होईल, अभ्यासात मन लागेल. ज्यांना पुत्र नाही त्यांना पुत्र प्राप्त होईल, ज्यांना धन नाही त्यांना धनाची इच्छा होईल. सर्व कामनांसाठी हे पाणी पवित्र गणेश पुराणाचं आहे. पवित्र जल आपल्या घरात शिंपडा, म्हणजे घरातील नजरदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, कलदोष संपूर्ण दूर होईल आणि सर्व विघ्नांचा, सर्व संकटांचा नाश होईल. हे पाणी गंगाजल समाजा समान आहे. तर तुम्ही वर्षभर हे पाणी घरात ठेवू शकता, आंघोळीच्या पाण्यात टाकू शकता. अष्टविनायकांच्या कथांचं हे पाणी आहे. घर बसल्या अष्टविनायकाच्या कथाचे तुम्हाला पुण्य तीर्थक्षेत्राचे घर बसल्या होईल. असे हे गणेश पुराण, पवित्र गणेश पुराण आहे. सर्वांनी या गणेश पुराणाचा लाभ घ्यावा, शेवटपर्यंत ऐकावा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांबरोबर, रिश्तेदारांबरोबर हा व्हिडिओ व्हॉट्सॲप ग्रुप, इंस्टाग्राम, फेसबुकवर तुम्ही शेअर करावा. दहा दहा जणांना बी शेअर केला तरी पण ते पुण्य तुमच्या अकाउंटला जमा होईल. श्री गणेशाय नमो नमः. जमदग्नीचा मृत्यू कसा झाला?
Shalini Bhakti Sagar कथा ते पण माझं चॅनल आहे, दुसरं चॅनल आहे सेकंड चॅनल, त्या चॅनलला बी सबस्क्राईब करावे. जमदग्नीचा मृत्यू कसा झाला? जमदग्नीच्या बोलण्याने राजाचा क्रोध अनावर झाला. त्याने आपल्या सैन्याला कामधेनूला हाकलत न्यायला सांगितले. त्यावेळी कामधेनूच्या शरीरातून अनेक योद्धे बाहेर पडले व राजाच्या सैन्यावर मारा करू लागले. घनघोर लढाई सुरू झाली. राजाचे सैन्य मरू लागले आणि त्याच राहिलेले सैन्य भिवून दशा दिशांना पळून गेले. हे पाहून ते राजाला एक चमत्कारच वाटला. तो सुन्न होऊन जागीच उभा राहिला. तो युद्ध करीत नाही हे पाहून कामधेनूतून निघालेले सैनिक तिच्यातच अंतर्धान पावून आश्रमात परत गेले. नंतर सहस्रार्जुनाने ऋषीच्या आश्रमात एकटाच आला. ऋषींची निंदा करू लागला. एवढेच नाही तर आपल्याजवळील एक बाण काढून त्याने जमदग्नी ऋषीचा वध केला. ते पाहून रेणुका शोक करू लागली. तेव्हा राजाने तिला मारले. तेव्हा तो म्हणाला, दुष्ट राजा, तू तुझ्या सहस्र सहस्र हस्तामुळे गर्वाने माजला आहेस, पण माझा मुलगा परशुराम तुझ्या या सहस्र हातांचा छेद करेल. हे ऐकून राजा सुन्न झाला. दुःखी अवस्थेतच तो राजधानीत परतला. तेव्हा परशुरामाला आईचा उपदेश. असह्य वेदनेने विव्हळत असताना तिने पुत्र परशुरामाचा शोक केला. तिला आपल्या मुलाची परशुरामाची आठवण झाली. तिने त्याचे नाव घेताश्र परशुराम तिच्यासमोर नाव घेताच बरोबर परशुराम तिच्यासमोर येऊन उभा राहिला. आपल्या मातेची ही अवस्था कोणी व का केली हे पाहून त्याला वाईट वाटले, रागही आला. तो शोक करू लागला. तो म्हणाला, माते, तुझ्या पतिव्रतात हे त्रैलोक्य भस्म करण्याचे सामर्थ्य असताना तू शांत कशी राहिलीस? त्या दुष्ट सहस्रार्जुनाचे बाण तू सहन का केलेस? याचेच मला अत्यंत आश्चर्य वाटत आहे. माते, तुझ्यासाठी आता मी काय करू? त्यावर रेणुका म्हणाली, परशुरामा, तू आता शोक करू नकोस. मी कायम तुझ्याजवळ असेन. ज्या दुष्टाने आमच्या दोघांचा वध केला त्या सहस्रार्जुनास तू शिक्षा कर. त्याने मला एकवीस बाण मारले आहेत, म्हणून तू पृथ्वी निक्षत्रिय करून सोड. इतके सांगून रेणुका माता तत्काळ प्राण सोडला. माता पित्याची उत्तर क्रिया परशुरामाने केली. मग परशुरामाने आपल्या माता पित्याचे उत्तर कार्य केले. पाच दिवस झाल्यावर परशुराम आश्रमात एकटाच बसला होता. त्या ठिकाणी एक भयानक वाघ आला. त्या वाघाला बघून परशुराम घाबरला. त्याने आईचे स्मरण केले, परंतु त्यावेळी फक्त मातेचे डोके त्या ठिकाणी आले. तिचे संपूर्ण देह काही त्या ठिकाणी आला नाही, कारण उत्तरक्रियेत परशुरामाच्या मात्यापित्याचे संपूर्ण संपिंडीकरण झाले नव्हते. या कारणास्तव रेणुका मातेचे फक्त शिरच तेथे आले आहे. म्हणून आज बी वास्तव्य माहूरगडामध्ये रेणुका मातेचे फक्त शिरच आहे. त्यानंतर परशुरामाने संपूर्ण उत्तरक्रिया करून ब्राह्मणास दानधर्म केला. परशुरामाने मातेला बोलावून घेतले. म्हणून रेणुका अजूनही निसते शिर असलेली तेथेच वास्तव्य आहे माहूरगडामध्ये. तेथेच तिचे महात्म्य स्कंदपुराणमध्ये संपूर्ण माहिती सांगितली आहे.
परशुरामाला गजाननाकडून वर प्राप्ती. सर्व पितृक्रिया पूर्ण झाली. मग परशुरामाने मातेला विचारले, हे माते, एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय कर अशी तू मला आज्ञा केली आहेस, पण त्या बलाढ्य क्षत्रियांना कसं हरवायचं, त्यांचं परिपात्य कसं करायचं याचा उपाय मला सांग. त्यावर रेणुका म्हणाली, तू भगवान शंकराची उपासना कर. ते शंकर प्रसन्न झाले की तुझी इच्छा सर्व आपोआप पूर्ण होईल. हे ऐकून परशुराम कैलास पर्वतावर आला. त्या ठिकाणी त्याने शंकराची भक्ती केली. तेव्हा त्याला शंकर प्रसन्न झाले. तेव्हा परशुरामाने शंकराला क्षत्रियाच्या नाशाचा उपाय विचारला. तेव्हा शंकर म्हणाले, तुला श्री गणेश गणेश प्रसन्न झाल्याशिवाय तुझं काम होणं शक्य नाही. असे सांगून गजाननाने परशुरामाला षडाक्षर मंत्राचा उपदेश केला. त्या उपदेशाप्रमाणे तो कृष्णाच्या नदीच्या उत्तरेस एका जंगलात तप करण्यासाठी आला. तेथे त्याने तन मन गणेशचरणी एकाग्र करून षडाक्षर मंत्राचा लक्ष जप केला. त्याच्या अनुष्ठानाने श्री गणेश त्याला प्रसन्न होऊन त्याच्यासमोर प्रकट झाला. म्हणाले, काय वर पाहिजे ते व माग. तेव्हा त्याने आपली इच्छा बोलून दाखवली. तेव्हा श्री गणेशाने आपल्या हातातील परशु त्याला देऊन दिली. परशुबलाने सर्व क्षत्रिय जिंकले असा वर दिला. त्यावरून त्याला परशुराम असे नाव म्हणा असे म्हणाले. त्या त्यामुळे त्याला परशुराम असे म्हणतात. ज्या ठिकाणी त्याने तपश्चर्या केली त्या ठिकाणाला त्याने गणेशाचे मंदिर स्थापना केली. नंतर परशुरामाने सहस्रबाहूचा हजार हातांपैकी फक्त दोन हात ठेवून बाकीचे हात छाटून टाकले आणि एकवीस वेळा पृथ्वीवरील क्षत्रियांचा संहार करून मोठा यज्ञ केला. म्हणून ती सर्व पृथ्वी ब्राह्मणांना दान केली असता ती श्री गणेश भक्त महिमा आहे असे सांगितले. व्यासांनी ब्रह्मदेवांना विचारले, ब्रह्मदेवा, परशुरामाने तप कोठे केले ते मला सांगा. त्यावर ब्रह्मदेव म्हणाले, ज्या ठिकाणी परशुरामाने तपश्चर्या केली त्या ठिकाणीला मयुरेश्वर असे म्हणतात. जो कोणी या मयुरेश्वरचे दर्शन घेईल त्यांना सर्व तीर्थांचे स्नान केल्याचे अष्टविनायक फळाची प्राप्ती होईल असे सांगितले. त्यानंतर तेथे कमलासूर नावाच्या दैत्याला गजाननाने मारले, त्याचा वध केला. पूर्वी तारक नावाचा बलाढ्य महापराक्रमी असा एक राक्षस होता. त्याने हजार वर्ष कडक तपश्चर्या केली. तेव्हा त्याला ब्रह्मदेव म्हणून ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला देव, ऋषी, यक्ष, गंधर्व, राक्षस यापासून मरण येणार नाही, परंतु ज्यावेळी कार्तिकेचा जन्म होईल त्यावेळी तुझा वध करेल असा वर त्याने तारकासुरास दिला. वर मिला मिळाल्यामुळे तारकासूर अतिशय माजल्यासारखा करू लागला. त्याने सर्व देवांना त्रास द्यायला सुरुवात केली. तेव्हा सर्व देव घाबरले. सगळीकडे हाहाकार माजला. हे पाहून सर्व ऋषी एकत्र जमले. त्यांनी ब्रह्मदेवाची तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. हे बघून तारकासुराने ब्रह्मदेवासही मार दिला. विष्णूलाही आपले स्थान सोडावे लागले. शंकरसुद्धा एका गुहेत लपून बसला. सर्व देवांना सळो की पळो करून सोडले होते. सर्व देव पळून गेल्यावर त्याला कशाचीही भीती राहिली नाही. इतका तो निर्भय झाला होता.
तारकासुराला कसे आवरायचे ह्या विचारात ऋषींनी कितीतरी वर्ष तप केले. त्यावेळी एक आकाशवाणी झाली. भगवान शंकराला पुत्र झाल्यावर तो या तारकासुराचा वध करेल. ऋषींनी ते आकाशवाणी ऐकल्यावर ते सर्व कैलासावर आले. शंकर आधीच गुहेत लपून बसले होते, त्यामुळे ते गुहेत नव्हते. म्हणून त्यांनी पार्वतीची प्रार्थना केली. त्यावेळी पार्वती एका भिल्लीचे रूप, सुंदर रूप घेऊन त्या ठिकाणी आली आणि ज्या ठिकाणी शंकर लपून बसला होता त्या ठिकाणी घेऊन गेली. त्या गुहेत शंकर एका चित्त ध्यानस्थ बसले होते. त्यांची समाधी भंग करण्याचे धाडस कोणातच करेना. शेवटी पार्वतीने मदनाला म्हणाली, तू तुझ्या बाणाने महादेवाचा मनाचा वेध घे, तरच ते समाधीतून बाहेर येतील व आपला कार्य भाग होईल. आणि मग यावर सर्व देवांनी मदनाला प्रार्थना केली. ते म्हणाले, हे मदना, तुझी शक्ती अगाध आहे. या जग हे जग चालले आहे. हे जग तुझ्याच मुळे चालत आहे. तेव्हा या जगाच्या कार्यासाठी तू आम्हाला सहाय्य कर. हे ऐकून मदन देवांना म्हणाला, मी तुमचे काम करतो. मी हे सर्व कार्य आपल्या सर्वांच्या कल्याणासाठी माझ्या देहाची पर्वा न करता करत आहे. एवढे बोलून त्याने आपले धनुष्य बरोबर घेऊन शंकरासमोर उभा राहिला. शंकराच्या समाधीसमोर मदनाने आपल्या सामर्थ्यावर एक बाण सोडला, तयारी केली. त्यामध्ये अनेक प्रकारची फुलझाडे व सरोवरे निर्माण केली. आणि मग आपला पिता वसंत याला बोलवून उत्तम सुगंधी पुष्प सुवासिक वातावरण निर्माण करण्याची त्याने आज्ञा केली. त्याप्रमाणे सुवासिक व आल्हाददायक वातावरण निर्माण केल्यावर तो मदन शंकराच्या अगदी जवळ आला व आपल्या एक मदन बाण काढून शंकरावर हळूच सोडला. त्यावेळी शंकराची समाधी भंग पावली. त्याने त्याचे आपले डोळे उघडले तेव्हा त्या नंदनवनात वसंत बहार आला आहे असे त्यांना दिसून आले. आपली समाधी भंग करण्यासाठीच कोणीतरी ही बाग निर्माण केली आहे असे त्यांच्या मनात आले. शंकराला खूप राग आला. या रागाच्या भरात त्याने आपला तिसरा डोळा उघडला आणि अग्निवर्षाव करून समोरच असलेल्या मदनाला जाळून टाकले, भस्म केले. आणि तितक्यात भिलिनीचे रूप घेतलेली पार्वती शंकराजवळ गेली आणि आपला तिसरा डोळा मिटून घ्यावा अशी तिने प्रार्थना केली. पार्वती म्हणाली, हे देवा, महादेवा, शंकरा, तारकासुराने सर्वांना त्रास दिल्याने देव ऋषी तुमच्याकडे संरक्षण मागायला आले आहेत. तुम्ही समाधीतून सावध व्हावे म्हणून मदनाला पाठवले होते, तरी आपण या देवाचे रक्षण करावे. हे ऐकून भगवान शंकरांनी आपले तृतीय नेत्र मिटला व ते शांत झाले. शंकराने सर्वांना तारकासुरापासून वाचवण्याचे आश्वासन दिले. पार्वतीला आपल्या जवळ बोलावून घेतले आणि मग भगवान शंकर हा पार्व पार्वतीसह क्रीडा करता करता एक एक हजार वर्ष गेली, तरीही शंकराला मुलगा होईना. हे बघून इतर देवांना खूप काळजी वाटू लागली. त्यांनी अग्नीला बोलावून शंकराला आठवण करून देण्यासाठी पाठवले. तो भिक्षुक रूपाने शंकराकडे गेला. त्यावेळी शंकर पार्वती रतिक्रीडेमध्ये मग्न होते. अग्निदा अग्निदारासमोर जाऊन उभा राहिला.
तीन वेळा त्याने भिक्षा घाला, भिक्षा घाला, भिक्षा घाला हो असे म्हटले. अग्नीच्या आवाजाने त्याने आपली क्रीडा संपवली. पार्वती शंकराचे वीर्य ओझळीत घेऊन बाहेर आली. ते शिववीर्य तिने भिक्षा म्हणून अग्नीस दिले. अग्नीस वाटले आपण जर हे वीर्य जमिनीवर टाकले तर सर्व जळून भस्म होईल, म्हणून त्याने सर्व स्वतः प्राशन केले. तो तेथून निघून गेला. शिववीर्य प्रभावाने तो स्वतः गर्भाशी राहिला. अग्नीला या गोष्टीची फार लाज वाटू लागली, म्हणून तो लपून बसला. एक दिवस अग्नी गंगेवर स्नान करण्यास आला असता त्या ठिकाणी सहा स्त्रिया कार्तिक स्नानासाठी आल्या होत्या. अग्नीला वाटले जर आपण हे शिववीर्य गंगेत टाकले तर पृथ्वीचे दहनही होणार नाही आणि तीही शांत होईल. गंगा ही तर शंकराची भार्याच आहे, ती हे वीर्य धारण करून पुत्र प्रसवेल, त्यामुळे आपले काम सोपे होईल असा विचार करून त्याने ते वीर्य गंगेत टाकले. त्यावेळी तेथे आलेल्या त्या सहा स्त्रिया गंगेत स्नान करत असल्याचे त्याच्या शरीरात त्यांच्या शरीरात शिववीर्य प्रवास प्रवेश केले. गंगेमध्ये स्नान करत असल्याने त्यांना दिसल्या आणि त्यांच्या शरीरात शिववीर्याने प्रवेश केला. त्यामुळे त्या साई स्त्रिया गरोदर राहिल्या. हे जेव्हा त्याच्या पतीला कळले तेव्हा त्यांनी सांगितले की जर तुम्ही हा गर्भ त्याग करणार नाहीत गर्भ त्याग करणार नसाल तर आम्ही तुमचा स्वीकार करणार नाही. तेव्हा त्या स्त्रिया घाबरल्या व पुन्हा गंगेवर येऊन त्यांची आपला गर्भ टाकून दिला. तेव्हा त्या सहा वीर्याचे सहा भाग एकत्र होऊन त्यापासून सहा मुखाचा बारा हातांचा एक सुंदर बालक निर्माण झाला. त्याचवेळी नारद त्या ठिकाणी स्नान करण्यास आले होते. त्यांनी त्या बालकाला पाहिल्यावर कैलासावर येऊन शंकराला त्यांच्या पुत्र उत्पत्तीची बातमी सांगितली. शंकर पार्वतीला खूप आनंद झाला. तसेच देव देवलोकातही आनंदी वातावरण तयार झाले. कार्तिकेची नाभी नामाभिधाने केले. पुत्रजन्माची बातमी ऐकून पार्वती त्याला पाहण्यासाठी गंगेवर गेली. तेव्हा गंगा तिला म्हणाली, हा मुलगा माझ्यापासून झाला आहे म्हणून हा माझा मुलगा आहे. तितक्यात अग्नीही तेथे त्या ठिकाणी आला. तोही माझा मुलगा आहे असे म्हणू लागला. तेवढ्यात त्या सहा कृतिकांनी त्या ठिकाणी आल्या आणि म्हणू लागल्या, हा आमचा मुलगा आहे. ते सर्वजण एकमेकांबरोबर वाद घालू लागल्या. पार्वतीने त्या मुलाला जवळ घेतले आणि ती शंकराकडे गेली. पार्वतीने बालकाला शंकराजवळ दिले. त्याने त्याला आपल्या मांडीवर बसवले. अग्नी, गंगा व सहा कृतिका यांनी पाहिले की ते बालक शंकराच्या मांडीवर बसले आहे. याचा अर्थ शंकराने त्याचा स्वीकार केला. हे बघून तेथे जमलेले सर्वजण तेथून निघून गेले. पुढे त्या बालकाचे नाव ठेवण्यात आले. त्यासाठी ब्रह्मदेव व बृहस्पती यांना बोलावण्यात आले. ते दोघंही कैलासावर आले. त्यांनी त्या बालकाची नावे खालीलप्रमाणे ठेवली. म्हणजेच कार्तिकेत जन्म झाला म्हणून कार्तिकेय, पार्वतीचा पुत्र आहे म्हणून पार्वतीनंदन, शर नावाच्या गवतामध्ये याचा जन्म झाला आहे म्हणून शरजन्मा, कृतिकादी सहा मातुकांपासून त्याचा जन्म झाला आहे म्हणून षणमातुतुर, पुढे तो तारकासुराचा वध करेल म्हणून तारकाजीत, देवांचा सेनापती राहील म्हणून सेनानी, महासेन त्याला सहा मुखे होती त्याला षण्मुख आणि शंकराचे तेज त्रिवार स्कन म्हणजे स्खलित झाले म्हणून त्यांचे नाव स्कंद अशी त्यांची नावे ठेवली. नामकरण झाल्यावर देवांनी त्यांची स्तुती केली.
त्याचवेळी त्याला अभिषेक करून देवांचे सेनापती पद दिले. हळूहळू तो मोठा झाला. त्याने आपल्या शक्तीने आणि ताकदीने इंद्राला व बृहस्पतीला जिंकले. एक दिवशी कार्तिकेय शंकराला म्हणाला, ज्या योगे शत्रूला जिंकून त्रिभुवनात माझी कीर्ती होईल असे एखादे व्रत मला सांगा. त्यावर शंकर म्हणाले, सर्व जीवांच्या इच्छा पूर्ण करणारे, त्या जीवांना धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारी पुरुषार्थाची प्राप्ती करून देणारे, पुत्र व संपत्ती देणारे, शत्रू व संकटे यांचा नाश करून जय मिळवून मिळवून देणारे श्री गणेशाचे वरद चतुर्थी नावाचे व्रत आहे, ते मी तुला सांगतो. मग शंकराने श्री गणेशाचे वरद चतुर्थी व्रत सविस्तर सांगितल्यावर षडाननाने ते व्रत यथासांग केले. तेव्हा गणेश मोरावर बसून त्याच्यासमोर प्रकट झाले. त्यांना षडाननाला आपला मोर देऊन अनेक वरही दिले. नंतर षडानन म्हणजेच कार्तिकेयने त्या मोरावर बसून तारकासुराशी युद्ध केले. शेवटी कार तारकासुराने शेवटी कार्तिकेयने तारकासुराचा वध केला. तेव्हा सर्वांना आनंद झाला. मग पुन्हा यज्ञयाग सुरू केले. ब्रह्मदेव व्यासांना म्हणाले, ज्या ठिकाणी तारकासूर आणि कार्तिकेय यांचे युद्ध झाले त्या ठिकाणास लक्षनगर असे नाव रूढ झाले आणि त्या नगरात घृष्णेश्वर तसेच कार्तिकेयने स्थापना केलेल्या लक्षविनायकाचे स्थान चोलवंशीय राजे राज्य करीत होते असा वर दिला. मग त्यानंतर त्यांनी घृष्णेश्वर हे मंदिर हे शिवालय तेथे निवासस्थान केले. अशा प्रकारे तारकासुराचा वध झाला. शंकराने मदनाचे भस्म केल्यावर मदनाची पत्नी रती रडत रडत शंकराजवळ आली. ती शंकराची नाना प्रकारे विनवणी करू लागली. ती शंकरांना म्हणाली, मी जगातील अत्यंत सुंदर स्त्री असताना मला असे पतिविरहित इतरांना तोंड दाखवायची लाज वाटते, तरी मला माझा पती परत द्या. हे ऐकून शंकराला तिची दया आली. ते म्हणाले, जेव्हा जेव्हा तुझ्या मनात येईल तेव्हा तेव्हा तुझा पती तुझ्यासमोर येऊन उभा राहील, म्हणून त्यास मनोभू असे नाव प्राप्त होईल. पुढे काही काळानंतर विष्णूला लक्ष्मीपासून प्रद्युम्न नावाचा पुत्र झाला आणि मग तुझा पती असेल. जो तुझ्या लक्ष्मीपासून प्रद्युम्न नावाचा पुत्र होईल तो तुझा पती असेल, तू त्याची पत्नी होशील असा वर शंकराने मदनाची पत्नीला दिला. हा वर प्राप्त झाल्यावर रतीने शंकराला नमस्कार केला. ती आपल्या स्थानी परत आली. घरी परत आल्यावर तिने आपल्या पतीचे स्मरण केले. त्याबरोबर मदन तिच्या समोर प्रकट झाला. दोघं मागील वृत्तांत सांगितले आणि दोघे मिळून परत शंकराजवळ आले. त्यावेळी त्यांनी शंकरास मागील सर्व वृत्तांत सांगितला व मी निरपराध असूनही मृत व्यक्तीसारखी किती दिवस राहू असे शंकरावर म्हटल्यावर शंकरांनी त्यांना एकाक्षर मंत्राचा उपदेश केला. त्यावर मदनाने शंभर वर्षापर्यंत त्या मंत्राचा जप केला. जेव्हा गजाननाला प्रसन्न होऊन वर माग असे सांगितले, त्याला म्हणाला, तेव्हा त्याने मला सुंदर शरीर प्राप्त व्हावे असा वर मागितला. मग श्री गणेशाने तुला सुंदर शरीर प्राप्त होईल असा वर मदनाला देऊन तो गुप्त झाला. आणि तेव्हा मदनाने तेथे गणेशाची रत्नमय मूर्ती स्थापना करून तिचे मदोत्कट असे नाव ठेवले. त्यावर एक विशाल देऊळ बांधले आणि मग लक्ष्मणाने शर्पणखाचे नाक कापले म्हणून त्या स्थानाला नाशिक असे नाव पडले. त्या ठिकाणी अजूनही मोदकासारखे दगड सापडतात. पुढे कृष्ण अवतारमध्ये मदन रुक्मणीच्या उदरी जन्माला आला असता दैत्यांनी त्याला चोरून नेऊन समुद्रात बुडवले. तेथे त्याला एका माशाने गिळले आणि नंतर तो मासा एका धीवराला सापडला. धीवराने माशाच्या पोटात सापडलेले ते बालक शबरासुराला दिले. त्याने ते मूल मायावतीला दिले. तिने त्याला अनेक मायाविद्या शिकवल्या. एक दिवस तो सरस्वती नगरात गेला. कृष्ण स्त्रियांच्या दृष्टीस पडला असता त्यांना ते प्रतिकृष्णाचे भासून त्या सर्व लज्जित झाल्या. परंतु नारद मुनीने सांगितले की हा तुमचा मुलगा आहे. तेव्हा मदनाने त्यान आपल्या मातांना नमस्कार केला आणि त्यांनीही त्याला पुत्र वात्सल्याच्या पोटाशी धरले. याच रीतीने शेषानेही गजाननास प्रसन्न करून घेतले. ती कथा अशी की एकदा शंकर पार्वतीसह एका रम्य उपवनात विश्रांती घेत बसले होते. तेव्हा त्या दर्शनासाठी देव, गंधर्व, अप्सरा, यक्ष, किन्नर इत्यादी तेथे आले. त्यांनी शंकराची स्तुती करून त्यांची पूजा केली. ते पाहून शेषास मत्सर उत्पन्न झाला. तो गर्वाने म्हणाला, मी प्रत्यक्ष शंकराच्या मस्तकावर बसलो आहे. पृथ्वीचा भार डोक्यावर घेण्यास माझ्याशिवाय दुसरा कोणी सामर्थ्य नाही. देव अमर होण्यास मीच कारण आहे. असे असताना हे सर्व माझी स्तुती का करत नाहीत? शेषाला गर्व झाला आहे ही गोष्ट शंकराने मनात जाणली व ते अचानक उठून उभे राहिले. त्याबरोबर बेसावध असलेला शेष गडाबडा गडाबडा कैलासावरून खाली जमिनीवर येऊन आपटला. त्या ठिकाणी त्याचे तोंड चिरले गेले, ठेचले गेले. त्याबरोबर त्याचा अभिमानही गळून पडला. पूर्वीचे स्थान आपल्याला कसे मिळाल याचा तो विचार करत राहिला. इतक्यात नारदाने तेथे येऊन त्याची अशी अवस्था होण्याचे कारण विचारले. तेव्हा नारदाची प्रश्नाला उत्तर न देता तो तसाच बसून राहिला. तो खूप दुःखी झाला होता. नारदाने त्याला म्हणाला, तू दुःखी क दुःख करू नकोस. मी तुला तुझे संकट दूर होण्याचे कारण सांगतो आणि उपाय पण सांगतो. हे ऐकून शेषाला खूप धीर आला. तो म्हणाला, नारदा, माझ्या या ठेचलेल्या डोक्याला पृथ्वीचा भार सैर होईन असा झाला आहे. तो भार पूर्वीप्रमाणे सहन होण्यासाठी तो उपाय मला सांगशील ते मी करण्यास तयार आहे. त्यावर नारद म्हणाला, मी तुला षडाक्षर मंत्राचा उपदेश देतो. त्या षडाक्षर मंत्राचा जप केल्याने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. शेषाने षडाक्षर मंत्राचा हजार वर्ष जप करून तपश्चर्या केली. तेव्हा श्री गणेश प्रसन्न होऊन त्याला म्हणाला, तुझ्या तपाने प्रसन्न होऊन मी तुला वर देण्यास आलो आहे. हे ऐकून शेष म्हणाला, हे देवाधिदेवा श्री गणेशा, तुझी भक्ती मला करू दे आणि पृथ्वीचा भार वाहू शकेल अशी शक्ती मला दे. अशा स्थिर ठिकाणी दे स्थिर अशा ठिकाणी मला स्थान दे. भगवान शंकराच्या ठिकाणी माझी भक्ती कायम जळो अशी मला इच्छा आहे. हे ऐकून श्री गणेशाने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील असा वर देऊन आपले विराट स्वरूप त्याला दाखवले. नंतर शेषाने ज्या ठिकाणी तपश्चर्या केली त्या ठिकाणी गजानन मूर्तीची स्थापना करून त्यास धरणीधर असे नाव दिले आणि तेथे एक सुंदर देवालय बांधले. गणेशाची तपश्चर्या केल्यामुळे शेष विष्णूला प्रिय झाला व शंकराने त्याला पुन्हा आपल्या मस्तकी धारण केले. गणेशानेही आपल्या उदराभोवती राहायला त्याला जागा दिली आणि ही गणेशाची धरणीधर मूर्ती सध्या प्रवाळ नगरामध्ये आहे. सृष्टीची उत्पत्तीचे रहस्य. प्रलयकाल संपल्यावर गणेशाने सृष्टीची निर्मिती करण्यास सांगितले. तेव्हा कश्यप, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ, भरद्वाज, अत्री आणि विश्वामित्र असे सात मानसपुत्र त्याने उत्पन्न केले.
ते सर्व पंडित होते. त्यांनी ब्रह्मदेवाला विचारले, आम्हाला कशासाठी निर्माण केले? त्यावर ब्रह्मदेवाने त्याला सांगितले, तुम्हाला सृष्टी निर्माण करायची आहे. तेव्हा कश्यपाने प्रथमत एकाक्षर मंत्राने सहस्र वर्ष तपश्चर्या केल्यानंतर गणेश प्रसन्न होऊन वर माग असे कश्यपास म्हणाला. त्यावर कश्यप म्हणाला, मला तुझ्यासारखा पुत्र होऊ दे. तेव्हा गणेशाने त्याला सृष्टी निर्माण करायचे काम दिले आणि सांगितले, जेव्हा तुझ्यावर संकट येईल तेव्हा मी तुझे रक्षण करण्यासाठी अवश्य धावून येईन, असा त्याला आशीर्वाद दिला. कश्यपाला दिती, आदिती, दनु, कद्रू, विनिता अशा चौदा स्त्रिया होत्या. त्या स्त्रियांपैकी दिती तिच्या पोटी दैत्य जन्माला आला आणि आदितीच्या पोटी देव गंधर्व, दनूच्या उदरी दानव, इतर स्त्रियांपासून किन्नर, यक्ष, राक्षस, सिद्ध, चारुण, गुहक जन्माला आले. त्याचप्रमाणे त्याच्या इच्छेने पृथ्वी, पर्वत, वृक्ष, नद्या, समुद्र, लता, धान्य, धातू आणि रत्ने, मोती, कृमी, मुंग्या, सर्प, पक्षी अशा प्रकारची अनंत सृष्टी निर्माण करण्यात आली. कश्यपाने स्वतः सृष्टी निर्माण केली, त्याचा त्याला खूप आनंद झाला. कश्यपाने आपल्या काही पुत्रांना अष्टदशाक्षर, षोडक्षर, द्वादशाक्षर, अष्टाक्षर, पंचाक्षर, एकाक्षर अशा मंत्राचा उपदेश केला. श्री गणेशाची तपश्चर्या करण्यासाठी देशातील अनेक स्थळांना त्यांनी भेट दिल्या. त्या त्या ठिकाणी त्यांनी आपापल्या मंत्राने तपश्चर्या केली. एक हजार वर्षानंतर त्यांना प्रत्यक्ष श्री गणेश प्रसन्न झाला. आता श्री गणेश सहस्रनामावली, जो कोणी या गणेश सहस्रनामावलीचं एकवीस नावाचं फक्त पठण करतो, बारा नाव आहेत गणेश सहस्रनामावली, या बारा नावांचं पण जो कोणी पठण करतो त्याला संपूर्ण या गणेश पुराणाचे पुण्यफळाची प्राप्ती होते. श्री गणेशाने ज्या ज्या रूपात कश्यपाच्या मुलांना दर्शन दिले त्या त्या रूपात तो त्यांना म्हणाला, माझी खूप रूपे आहेत. पूर्वी ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी सुद्धा ती पाहिली नाहीत. मी तुमच्यावर प्रसन्न झालो आहे, तरी तुम्हाला जो वर मागायचा आहे तो सांगा. ज्यांना ज्यांना जे जे श्री गणेशाकडे मागायचे होते ते ते त्यांनी मागून घेतले. त्यावर गणेश म्हणाला, तुम्ही ज्या ज्या स्तोत्रांनी माझी स्तुती केली ती स्तोत्र जो कोणी त्रिकाल म्हणेल या कोणी श्रवण पठण करेल, कोणाला शेअर करेल तरी त्याचे सर्व कार्य सिद्धी होईल. विद्यार्थ्यांना ज्ञानाची प्राप्ती होईल, विद्या लाभेल. जे निसंतान आहेत त्यांना पुत्राची प्राप्ती होईल. जो एकवीस वेळा एक ह्या बारा नामांचं पठण करेल, एकवीस वेळा बारा नावांचं पठण करेल, त्या प्रठ पठण करणाऱ्याला इच्छित सर्व गोष्टी प्राप्त होतील. मनाच्या सर्व सर्व इच्छा ज्या ज्या आहेत त्या प्राप्त होतील. अशा या कश्यपुत्रांनी अनेक मूर्ती स्थापना केली. त्यांची सुमुख, एकदंत अनेक नावे ठेवण्यात आले. उत्तम रत्नांनी मंडित अशी देवालये बांधली. कश्यपपुत्रांनी ज्या ज्या मूर्तीची स्थापना केली होती त्या सर्वांच्या नावाचे एकीकरण करून ब्रह्मदेवाने गणेश सहस्रनाम निर्माण केले. सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्ण, लंबोदर, विकट, विघ्नविनाशक, गणाधिप, धूम्रकेतू, गणाध्यक्ष, भालचंद्र, गजानन अशा प्रकारची बारा नावे निवडून काढली. विद्या शिकताना किंवा संकटाच्या वेळी या बारा नावांचा जो कोणी स्मरण, अर्चन, श्रवण, पठन करेल त्याला विघ्नाची बाधा कधीही येणार नाही असे सांगून ठेवले. भृगु सोमकांताला सांगतात, ब्रह्मदेवांनी ज्या व्यासांना गणेश पुराण सांगितले त्यातील मी तुम्हाला हा उपासना खंड मी तुम्हाला सांगितला आहे. अजूनही तुला जर पुढे काही ऐकायचे असेल तर मी तुला पुढे सांगतो. शौनकादी ऋषींनी सुतांना सांगितलेले खूप कथा आहेत. या गणेश चरित्र सांगताना मी तुम्हाला उपासनेचा महिमासुद्धा सांगितला आहे. ब्रह्मदेवाने व्यासांना आणि भृगूने सोमकांताला सांगितले हे उत्तम असे गणेश पुराण जो ऐकेल त्याच्या सर्व संकटांचा नाश होईल. तो खूप भाग्यवान राहतो. जो गणेश पुराण श्रवण करतो तो खूप भाग्यवान राहतो. हे गणेश पुराण सहजासहजी कोणाला ऐकायला मिळत नाही. जो खूप भाग्यवान आहे, ज्याच्या पदरी खूप काही जन्माचं पुण्य आहे त्यालाच हे गणेश पुराण ऐकायला मिळेल. त्याच्यावर जो कोणी हे गणेश पुराण ऐकेल त्याच्यावर कोणतीही विपत्ती येणार नाही आणि सर्व सुख त्याला उपभोगतील. अशा प्रकारे या गणेश पुराणातील उपासनेचा खंड मी तुम्हाला सांगितला आहे. आता गणेश पुराणा पुराणातील क्रीडाखंड आपण दुसरा खंड आता ऐकूया. पहिल्या खंडाच्या या कथा ए ह्या पूर्ण जेवढे भाग आले तेवढ्या भागांमध्ये एक तर शंभर अध्याय मी तुम्हाला श्रवण करून चुकली आहे. आता पुढचे शंभर अध्याय क्रीडाखंड आहे तर ते आपण पुढच्या भागांमध्ये ऐकूया. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा उपासना खंडाचा खंड ही जे गणेश पुराणातील जे काही मी तुम्हाला श्रवण करवलं ते आवडलं असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला शब सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा, शेअर करायला विसरू नका. आत्मविश्वास वाढवा. जय श्री गणेशा.